विभागाचा कार्यक्रम घेऊ. आपण काय करू, विभाग वाईज कार्यक्रम घेऊ.
माणगाव तालुक्यामध्ये शंभर वाटा.
मी काय म्हणतोय, आपण डेटा गोळा करू. आपण काय करू,
नंबर घेतलेले आहेत.
हा ठीक आहे. तल्लावड आहे ना, ठीक आहे. नाव दिलं अगोदर. क्या बात है, नमस्कार.
नंबर खालीच आहे
विरोधात उभे राहतील.
हॅलो पल्लवी ना, हॅलो. आतापर्यंत सकाळ आपल्याला खूप चांगलं सहकार्य करतायत बोरचे, आम्ही खरंच खूप आभार मानू इथे, कारण सकाळपासून
हॅलो. डांगे साहेबांचा यांनी जास्तीत जास्त गावातून आणि संतोष मगर सुद्धा, संतोष मगरची मेहनत सगळी आहे, अध्यक्षपद नावाला होते, त्यांचा सपोर्ट, त्यांचा पाठिंबा महत्वाचा होता, तो त्यांनी दिलेला आहे. पोलीस साहेब, विभागीय अध्यक्ष पोलीस साहेब सुद्धा इथे येते. जास्तीत जास्त रक्त तिथे आणले आहेत कणगर गावाने, याबद्दल त्यांचा एक सत्कार होतो आहे अध्यक्षांचा.
महेश डांगे साहेब, माजी क्रीडा मंडळ अध्यक्ष, यांनी कणगरगावमधून जवळजवळ तीस ते पस्तीस रक्तदान दाते या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. त्याबद्दल त्यांचा सत्कार करतोय आणि तालुक्याच्या वतीने त्यांचा अभिनंदन करतोय. धन्यवाद साहेब. आणि विभागीय खजिनदार संतोषजी मगर साहेब यांनी देखील त्यांचा तालुक्याच्या वतीने आभार.
हा, नाही, एकच एकच भरणार, एकच एकच घेणार.
आमच्या मठाचे सेक्रेटरी सूरज बोर्ले साहेब येथे रक्तदान करून आणले आहेत. त्यांचा सत्कार सर्टिफिकेट आणि भेटवस्तू देऊन डिग्रे साहेब करतील.
अशी मूठ दाबून ठेवा, अशी अशी मूठ दाबून ठेवा,
डांगे साहेब या. निलटकर साहेब इथे सल्लागार उपस्थित आहेत, त्यांच्या हस्ते सूरज बोर्ले यांचा सत्कार होईल. नमस्कार. इथे संघ सरचिटणीस कुर्तट
दाबून ठेवा आता.
जागे जागे हितेश मानस हितेश मानस आणि सूरज बोर्ले, हितेश मानस बोर्ले.
चॅरिटेबल ट्रस्ट माणगाव यांची पूर्ण टीम या ठिकाणी आज दिवसभर कार्यरत आहे. मी म्हसळा शाखेच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि ज्याप्रमाणे त्यांचं कार्य करत आहेत ते खरोखरच उल्लेखनीय आहे आणि आपल्या कुणबी समाजाला एक दिशा देण्याचं काम करत करत आहेत. खरोखरच ते सगळ्यांचे मी शाखेच्या वतीनं धन्यवाद. त्याचप्रमाणे कुणबी समाजोन्नती संघाचे सन्माननीय पटेल साहेब उपाध्यक्ष, त्यांचंही या टीममध्ये पूर्ण सकाळपासून त्यांचं काम चालू आहे. त्यांचंही मी म्हसळा शाखेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो.
बाबा, त्यांना पूर्ण माहिती द्या. सकाळपासून थांबलेले आहेत, त्याचबद्दल अपंगासाठी जे
आणि जे अपंग म्हणून नोंदणी केलेली आहे, आपण गेल्या बऱ्याच दिवसापासून यांची मी नोंदणी करतोय, तर त्यांना साहित्य हे जे सेवा ट्रस्टवाले मंडळी आहेत त्यांच्याकडून पुरवण्यात येणार आहे. तर ज्यांनी ज्यांनी नोंदणी केलेली आहे, जे जे बांधव आलेले आहेत, तर त्यांनी या, या सेवेचा लाभ लाभ घ्यावा.
शुभेच्छा दिल्या मला. आज या ठिकाणी आमचे परममित्र, आमचे मार्गदर्शक आदरणीय महेंद्रजी टिंगरे साहेब, म्हसळा शाखेचे सन्माननीय अध्यक्ष, त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, बॉडी चेकअप, आभाळ कार्ड, त्याचबरोबर कुणबी समाज ट्रस्टमध्ये अपंगांना साहित्य वाटपाचा अशा भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी कुणबी समाज संघ मुंबईच्या वतीने, त्याचबरोबर रायगड जिल्हा कुणबी समन्वय समितीच्या वतीने, कुणबी समाज संघ मुंबई शाखा शाखा माणगावच्या वतीने, त्याचबरोबर कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आज त्यांनी फिफ्टी पार केलेला आहे, लवकर शंभर त्यांनी पार केला पाहिजे. टिंगरे साहेबांच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तुमच्या म्हसळा तालुक्याला एक हिरा मिळालेला आहे. हिरा. तर अशी एकजूट आपण कायम दाखवली पाहिजे. मी ज्या ज्यावेळी टिंगरे साहेबांकडे सहकार्य पाहिजे त्या त्यावेळी टिंगरे साहेब हाकेला धावून येतात. हा त्यांचा स्वभाव जो आहे, त्यांचा जो नेचर आहे, हे खरंच सगळ्यांना भावण्यासारखं आहे. मी मुंबईत दोन तीन वर्षापूर्वी एका प्रसंगाला सामोरं जाताना त्यांनी मोठी मोलाची मदत केलेली आहे. अशा सगळ्या प्रकारची मदत ते कुठल्याही तालुक्यातला, कुठल्याही जिल्ह्यातला माणूस ते करतात. असंच कार्य त्यांच्या हातून समाजाची सेवा व्हावी, त्यांचं त्यांना उदंड आयुष्य लाभू दे, उत्तम आयुर्आरोग्य लाभू दे, अशा शुभेच्छा देतो. आणि असा मित्र सर्वांना मिळणं फार कठीण आहे. मी त्यांना पुन्हा पुन्हा धन्यवाद देतो आणि तूर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.
काय लागताय पण बाबा काय.
हॅलो, सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी आमचे मुख्य आधारस्तंभ आदरणीय महेंद्रदा टिंगरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त साधून एक शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी प्रथम त्यांना याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की खरोखरच असं व्यक्तिमत्व आम्हाला सुद्धा लाभलं. मित्रांनो, आज सांगायचं झालं तर कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट ही माणगावची जरी संस्था असली तरी मसला आणि माणगावचे फार जिव्हाळ्याचे संबंध आहेत. या ट्रस्टमध्ये जवळपास दोन हजार सभासद माणगाव तालुक्यातले आहेत सुद्धा, परंतु या ट्रस्टमध्ये नव्वद टक्के जो भाग आहे उभा करण्याचा तो दादांचा आहे. दादांनी दिलेली हिंमत, दादांनी दिलेली ताकद आणि त्यासाठी खर्च केलेला आमच्यासाठी पैसा, यातून ही ट्रस्ट मुंबईमध्ये अगदी खंबीरपणाने पायावर उभी आहे. आम्ही कुठल्याही प्रकारचं सहकार्य त्यांच्याकडून घेतलेलं सुद्धा आहे व मसलावाले कधी हक्काने घेऊ शकतात. खाली याच माध्यमातून आपण अपंगांसाठी जे स्टॉल लावलेले आहे त्याला सगळ्यांना नक्की भेट द्या. ही ट्रस्ट जेवढी माणगावकरांची आहे ना तेवढी तुमची सुद्धा आहे, कारण याचं पूर्ण श्रेय दादांचं आहे. त्यांच्याच आशीर्वादाने हे ट्रस्ट ट्रस्ट आज उभी आहे. त्याने आम्हाला चांगल्या वाईट अगदी खरोखर वादविवादच्या वेळा सुद्धा चांगलं सहकार्य केलेलं आहे. असं हे रत्न खरोखर मसलावासियांना जे काही लाभलं आहे त्याचा खरोखरच त्यांना अभिमान असलाच पाहिजे आणि आम्हाला सुद्धा आहे. खूपच चांगलं व्यक्तिमत्व आहे, याचा समाजाने मी तर म्हणेन पुरेपूर वापर करून घ्यावा, उपयोग करून घ्यावा. आणि म्हणून त्यांच्या माध्यमातून आमचं हे ही जी वाटचाल आहे ट्रस्टची ती चांगल्या प्रकारे सोयीस्कर चालू आहे. आणि कुठलंही सहकार्य मसलाच्या वैद्यकीय सेवामध्ये असो किंवा इतर कुठल्याही गोष्टीमध्ये असो आम्ही नक्कीच करू. पुढे काही दिवसामध्येच आम्ही जे गोरगरीब मुलं गावामध्ये राहतात, ज्यांना लाईटीचा काही उपयोग होत नसेल या काही अडचण निर्माण होत असेल, यासाठी आपण तीन हजार किमतीचे सोलर पॅनल घेतलेले आहेत, ज्याच्यातले काही पॅनल आम्ही जवळपास पन्नास पॅनल तरी आम्ही दादांकडे देऊ, जे गावातील खेडेगावातील मुलांपर्यंत ते पोहोचतील आणि त्यांना अभ्यासासाठी त्याची नक्कीच मदत होईल. असं हे लेनदेन करून छोटे मोठे संबंध जपून आपल्याला समाजाची वाटचाल करायची आहे. कुठल्याही जाती धर्माचा, कुठल्याही वादविवादांचा, कुठल्याही गैरसमज समाज आपला आपल्यामध्ये नाही करायचे. समाजाच्या सगळ्या संस्था, समाजाचे सगळे ग्रुप हे आपलेच आहेत आणि आपण एक भाऊ बांधव या बांधव बांधवातून आपल्याला ही वाटचाल करायची आहे. आणि खरोखर दादासारखं व्यक्तिमत्व आम्हाला खरोखर लाभलंय, याबद्दल पुन्हा एकदा मी त्यांचा आभार मानतो. आणि त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी, पुढील चांगल्या सोयीस्कर आयुष्यासाठी मी परमेश्वराकडे नक्कीच प्रार्थना करेल की अशी व्यक्ती आयुष्यभर आमच्यासोबत राहावी, आम्हाला त्यांचं मार्गदर्शन मिळावं आणि असं प्रत्येकाला मिळावं, हीच माझी भैरी भवानी चरणी प्रार्थना असेल. धन्यवाद.
Thank you. मी या ठिकाणी आपल्या सगळ्या उपस्थितांना या ठिकाणी एक माहिती देऊ इच्छितो. वीस तारखेला ठाकूरद्वार गिरगाव या ठिकाणी माझे जे मित्रपरिवार आहे त्यांच्या वतीने वाढदिवसाचा पन्नासावा वाढदिवसाचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला मी या ठिकाणी सगळ्यांना निमंत्रित करत आहे. ठाकूरद्वार गिरगाव या ठिकाणी बँक्वेट हॉल या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा करणार आहे पन्नासावा. त्या ठिकाणी मी उपस्थित सगळ्यांना या ठिकाणी आत्ताच आपल्याला निमंत्रित करीत आहे. आणि माझे सहकारी या ठिकाणी निलेशजी आता म्हणाले की ते शंभर पॅनेल आपल्याला देणार आहेत लाईटचे, तर मी देखील त्यांचा एक कार्यक्रम आहे त्याच्यासाठी शंभर बॅग त्यांना कोणा म्हसळा शाखेच्या वतीने आत्ताच तिथे जाहीर करतो, त्यांना देतो. त्यांनी कधीही कार्यक्रम घ्यावा, त्यांना शंभर बॅग शाखेच्या वतीने म्हसळा शाखेच्या आमच्या टीमच्या वतीने त्यांच्यापर्यंत पोहोचून जाते. त्यांनी फक्त वेळ आणि तारीख सांगायची आम्हाला. धन्यवाद.
सहकार्य लाभल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून.
मला दादा आता राजा द्या.
या या साहेब.
हा. मोरे नंबर सांगा जरा तुमचा.
थांबा थांबा.
A D.
आता आता माझे आता म्हणजे आता त्याच्यामुळे
नितीन मोरे आले.
ना मदत करत आहे. त्याप्रमाणे मी आम्ही तुम्हाला त्याबद्दल माहिती गाईड करणार आहोत. जसं आपली उंची, आता आपली उंची किती आहे प्रत्येकाची? One sixty, one sixty five म्हणजे एकशे पंचावन्न असे आहे. तर पुरुषांचं त्यातून सेंटीमीटरमधून वजाबाकी शंभर होते. त्याप्रमाणे आपलं आयडल वेट असलं पाहिजे. तुमचं वन वन सेवन्टी, तर तुमचं आयडल वेट तुमच्या उंचीला वजाबाकी करून कॅल्क्युलेट केलं. आयडल वेट म्हणजे तुमचं उंचीप्रमाणे वजन असतं. तर तुमचं प्रत्येकाचं वजन किती असलं पाहिजे? Seventy, sixty to fifty five. तर त्याच्या किंचित जास्त आहे, पाच किलो, दहा किलो, पंधरा किलो, वीस किलो. ठीक आहे. आपलं किती आहे? आपलं सिक्स्टी टू आहे. म्हणजे तुमचं बॉडी फॅट तुमचं वन सेवन्टीमध्ये सिक्स्टी टू आहे, म्हणजे तुमचं वजन कमी आहे. ठीक आहे. तर कोणाचं अंडर वेट आहे, वजन कमी पण आहे, वजन जास्त पण आहे. त्यानंतर तुम्हाला की वजन कमी करणं आणि वजन वाढवणं कसं ह्याबद्दल आम्ही तुम्हाला माहिती देणार. सर्वात आधी full body fat. Full body fat आपलं पुरुषांचं सेवन्टीन पर्सेंटच्या आत असलं पाहिजे. तुमचं फुल बॉडी फॅट किती आहे सर्वांचं? सतरा पर्सेंटच्या आत. हां, तेवीस, ऑलमोस्ट अठ्ठावीस वीसच्या अबाव आहे. तर म्हणजे फुल बॉडी फॅट वाढल्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. ठीक आहे. तुमचं सत्तावीस आहे. फुल बॉडी फॅट सतराच्या आत असलं पाहिजे. सतराच्या वर आहे तर तुम्हाला त्रास होऊ शकतो, डायजेशन प्रॉब्लेम होऊ शकतो. फुल बॉडी फॅटमध्ये तुमची बॉडीवरती, मसल्सवरती जास्त फॅट असल्यामुळे B P, diabetes, heart disease ह्यासारख्या चॅलेंजेस येऊ शकतात. त्यानंतर ओव्हरऑल बॉडीवर दिसणारा फॅट म्हणजे लठ्ठपणा, पोटावरती वगैरे असणारा फॅट आहे तो दिसून येतो. त्यानंतर न दिसणारा फॅट म्हणजे तुमचे हार्ट, किडनी, लिव्हर.
अरे कधीतरी असं खायचं ते आला खाल्ले. शेतावरती आंबा पिकलेला पडला तो बरोबर खाता. थोडा विटामिन पडत त्याच्यामध्ये आणि त्या पाहिजे.
काय आपले तो सांगतो साहेबांना, मला सगळं माहिती आहे.
मेक अ वंडर्स वरील हे चित्र आपण देतो त्यांना शिल्प. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद. तुम्ही विनंती
मर्यादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फ्रंटचे सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने या ठिकाणी आहे. या ठिकाणी माणगाव चॅरिटेबल ट्रस्टचे आमचे निलेश सत्ते साहेब यांच्या या ठिकाणी पूर्तता करून त्यांनी व्यवस्था करून दिली आहे, त्याच्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर आयुष्मान भारत कार्ड या ठिकाणी आपण मोफत देण्याचा प्रयत्न, अधिक लोकांना देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. या ठिकाणी अडीचशेच्या वरती, दोनशे पन्नासच्या वरती रक्तदाते जे आले ती सगळी सगळी व्यवस्था या शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी केली, त्यांचे धन्यवाद. आणि खऱ्या अर्थाने मी वास्तविक मला एवढं वाटलं नव्हतं की आपण याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम होईल, परंतु वेळेअभावी हा आपण जो प्रयत्न केला तो काय कमी नाही, फारसा केलेला आहे. आणि ज्या दोन्ही ब्लड ब्लड बँक येथे आलेल्या आहेत, पल्लवी असतील किंवा बोरिवली ब्लड बँक असेल, यांचे देखील आभार. काही चूक झाली असेल तर क्षमा असावी, कारण थोडेसं नियोजनामध्ये कमी जास्त होत असतं, म्हणून पुढे आपली सेवा आम्ही घेऊ. आलेल्या सर्व रक्तदात्यांचे, आयुष्मान कार्ड लाभार्थींचे, फॅटी तुमच्या बॉडी फॅट चेकअप असतील करण्यासाठी आले त्यांचे, पुन्हा आयुष्मानचे असतील किंवा अवयवासाठी जे आले त्यांचे सगळ्यांचे आभार. या ठिकाणी माझे जुने सहकारी या विभागाचे नगरसेवक सन्माननीय भास्करदादा खुरसुंगे या ठिकाणी आले, मी देखील त्यांचा आभारी आहे. या ठिकाणी अनेक समाजाचे लोक, म्हणजे आपल्या कुणबी समाज व्यतिरिक्त अनेक समाजाच्या लोकांनी देखील या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे, त्यांनी अशा नोंद केलेली आहे, आपल्या इकडे नोंद आलेली आहे. म्हणून सगळ्या रक्तदात्यांचे व सगळ्या ज्यांनी आशीर्वाद दिले या कार्यक्रमाचे, ज्यांनी सहकार्य केले, ज्यांनी आम्हाला जेवणाची व्यवस्था करून दिलेली आहे, नाश्त्याची आमचे बोर्ड साहेब आहेत नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, महिलांनी देखील छान पद्धतीने काम केलेलं आहे. आमच्या सगळ्या टीमला आम्ही धन्यवाद देतो. आणि माझ्यासाठी हे फार एक सौभाग्याची गोष्ट आहे, आपण पन्नासव्या वाढदिवसाची मी आपल्यासाठी व्यवस्था खास माझ्या गिरगाव या ठिकाणी बँक्वेट हॉलला वीस तारखेला वाढदिवस माझा आहे, त्या ठिकाणी आपली व्यवस्था केली. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मी निमंत्रण करतो आणि मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि ह्या कार्यक्रमात आता आपण शेवट करू. आमचे सरचिटणीस या ठिकाणी मार्गदर्शन करतील थोड्या वेळात.
आमदार नाही हो खासदार, अहो नाही हो आमदार नाही हो खासदार, तरी माणूस आलाय दमदार, तरी माणूस आलाय हो दमदार. या मसळा कुणबी समाजाला, मसळा कुणबी समाजाला लाभलंय रत्न साहेब टिंगरे साहेब दिलदार. या मसळा कुणबी समाजाला लाभलंय साहेब महेंद्र टिंगरे दिलदार. रायगड जिल्हा मसळा तालुका कुणबी समाजाचा भूमिपुत्र, महान कार्य
महान कार्य दाखवून धैर्य जमविले ओ मित्र, वाटा एवा अशी सेवा, वाटा एवा अशी सेवा, जणू शूरवीर हा सरदार, जणू शूरवीर हा सरदार. साहेब महेंद्र टिंगरे या मसला तालुक्याला लाभला हे रत्न, साहेब महेंद्र टिंगरे दिलदार. पन्नासाव्या वाढदिवसाला आरोग्य शिबिर घेऊन समाजाला हे उपकृत करती भरघोस योगदान देऊन, झालं न केवळ अशी देऊन सेवा, अव झालं न केवळ अशी देऊन सेवा, आज नियोजन केले भारदार, आज नियोजन केले भारदार. मसला कुणबी समाजाला रत्न हे लाभलंय, साहेब महेंद्र टिंगरे दिलदार. मसला कुणबी समाजाला रत्न हे लाभलंय, साहेब महेंद्र टिंगरे दिलदार. समाजाचे या हो गुणाध्यक्ष दिले समाजाकडे लक्ष, पन्नासाव्या वाढदिवसाला आयो आरोग्य शिबिर साक्ष. बघा आज पन्नासावा वाढदिवस साहेबांचा आणि ते साक्ष ठेवून त्या ठिकाणी हा वाढदिवस साजरा होतोय. समाजाचे होऊन अध्यक्ष दिले समाजाकडे लक्ष, पन्नासाव्या वाढदिवसाला आहे आरोग्य शिबिर साक्ष. देऊया शुभेच्छा या वाढदिवसाला, आहे कार्य त्यांचं धारदार, आहे कार्य त्यांचं धारदार. या मसा तालुक्याला कुणबी रत्न साई महेंद्र टिंगरे दिलदार. मसा कुणबी समाजाला लाभलं हे रत्न, साई महेंद्र टिंगरे दिलदार. साहेब आपणास खूप खूप शुभेच्छा.
सर्टिफिकेट कोणाच्या बाकी तरी येऊन जावा.